ऑडिओ माझ्याकडे ऑलरेडी होता. अं, दीड वर्षापूर्वीच एक ऑडिओ येऊन गेला होता.
परत एकदा आपल्या रूट्सची जाणीव होते की आपण कुठून आलोय आणि आपण कुठपर्यंत पोहोचलो.
म्हटलं हवेत गेलोच नाही अजूनपर्यंत, त्यामुळे ती वेळ आली नाहीये अजून.
सिरियल आहे पारू नावाची.
हो.
सो आमच्या आमचं कॅरेक्टर पण थोडं तसंच मिळतं जुळतं होतं. He was like की अरे मला माहिती असतं की अ, एवढा छान व्हिडिओ झालाय तर मी परत एकदा गायलं असतं. <laughs>
हॅलो नमस्कार, मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. बरं, एक नवं कोरं गाणं आपल्या भेटीला आलंय आणि त्याच निमित्ताने सूर्या आणि अश्विनीची जोडी आपल्याला बघायला मिळतेय. काय सांगाल या गाण्याबद्दल? आणि जेव्हा दोघांचं कास्टिंग झालं तेव्हा आधी एकमेकांना ओळखत होतात की नंतर भेट झाली, ओळख झाली, काय सांगाल?
<laughs> कास्टिंग दोघांनीच एकमेकांचं केलेलं आहे ह्या गाण्यामध्ये, <laughs> कारण तिथे सूर्यशक्ती म्हणजे सूर्य अश्विनी आणि मेन सूर्यशक्ती प्रोडक्शन हे अ, दोघांचंच आहे. येस. आणि हे आमचं चौथं गाणं आहे आता चॅनलचं. येस. तर अ, कोणतंही गाणं करायच्या आधी मग ते हेच होतं की स्टोरी, ऑडिओ, तिथून आमचा प्रवास स्टार्ट होतो. तर ह्या गाण्यामध्ये असं होतं की ऑडिओ माझ्याकडे ऑलरेडी होता. अ, दीड वर्षापूर्वीच एक ऑडिओ येऊन गेला होता. मग त्यावरती एक प्रोडक्शन करत होतं, ते काही कारणास्तव झालं नाही. मग परत अ, ते ऑडिओ माझ्याकडेच आला होता. मग परत तिथून सुरू झालं की आता स्टोरी काय आहे, आता कॅरेक्टर्स ते ऑलरेडी होते आमच्याकडे. मग त्यानंतर अ, काय करता येईल, स्टोरी काय, कॅरेक्टर्स कसे, मग ते सगळं तिथून तिथून तो प्रवास सुरू झाला. आता पर्यंत आलो. <laughs>
पण खरंच पूर्ण अ, आठ मिनिटाची सिनेमॅटोग्राफी इतकी उत्तम आणि इतकी छान झाली आहे. म्हणजे एखाद्या चित्रपटाची क्यूट सिनेमॅटोग्राफी, एखादी स्टोरी असावी ना, इतकं क्यूट वाटतंय सगळं आणि दोघांची पेअर छान दिसते स्क्रीनवरती. काय सांगाल, कसा होता एक्स एकंदरीत एक्सपिरियन्स अश्विनी?
अ, गाण्याचा एक्सपिरियन्स अर्थातच खूप छान होता. म्हणजे आपण बीइंग आर्टिस्ट जेव्हा कॅमेरासमोर जातो तेव्हा तुम्ही खूप एन्जॉय करता, तर खूप छान होता. पण एक अ, वेगळं पण यामध्ये होतं की आम्ही गावी शूट केलं होतं आणि तिकडे परत एकदा जाण्याची संधी मिळाली गाण्यामुळं आणि अ, म्हणजे तिकडचा अ, लोकांना किंवा त्यांची लाईफस्टाईल ते सगळं परत एक्सपिरियन्स करता आलं आणि परत एकदा आपल्या रूट्सची जाणीव होते की आपण कुठून आलोय आणि आपण कुठपर्यंत पोचलो. सो आपल्या घरच्यांना किंवा स्वतःला पण एक अ, शाबासकीची थाप किंवा कौतुक आहे त्या गोष्टीचं. त्यामुळं खूप मजा आली म्हणजे गाणं करताना.
खरंच तू आता जे म्हणालीस की आपण कुठून आलोय ना, ही गोष्ट लक्षात ठेवणं खरंच इम्पॉर्टंट असतं. कारण ती गोष्ट असते जी आपल्याला जो जोडून ठेवते आपल्या गोष्टींशी, आपण ज्या खरेपणातून आलोय त्या गोष्टींशी. काय असा एखादा एकंदरीत अनुभव आलाय का की आपले कुठेतरी ना पाय उडतायत हवेत, आता आपल्याला खाली यायला हवंय, असं वाटलं, स्वतःला सांगावं असं वाटतं का असं?
नाही सांगावंसं वाटलं, हवेत गेलोच नाही अजूनपर्यंत, त्यामुळे ती वेळ आली नाहीये अजून आणि नाही ती कधी येणार पण नाही. त्यामुळे तसा मेसेज मी स्वतःला कधीच देत नाही की नाही बाबा, तू आता खूप गेलास वरती, थोडं खाली आहे. मी ते थोडं Yes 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 correct.
Level.
बरं, सिनेमॅटोग्राफी तर उत्तम आहे, दोघांच्या पेअरिंग छान आहेत. परत खरं तर कॉस्ट्युम सुद्धा तितकेच छान आहेत. काय सांगाल कॉस्ट्युमबद्दल, कसे निवड झाली आहे कॉस्ट्युमची?
कॉस्ट्युम्स हेच सांगितलं.
<laughs> अ, माझ्या कॉस्ट्युमबद्दल बोलशील तर अ, मी जेव्हा कॅरेक्टर डिसाईड झालं आणि जेव्हा गावाकडची स्टोरी होती तेव्हा माझ्या डोक्यात एक कॅरेक्टर होतं, एक सिरियल आहे पारु नावाची.
हो.
सो आमच्या आमचं कॅरेक्टर पण थोडं तसंच मिळतं जुळतं होतं. तर मग अ, ते अ, लक्षात ठेवून सुरू केली. आणि मी बेसिकली मी राहते बँगलोरला, म्हणजे अ, माझं तिकडे काम सुरू असतं बाकीचं साऊथच्या सिनेमांमध्ये. सो मग तिकडचा एक टच आहे त्याच्यामध्ये, म्हणजे स्कर्ट्स आणि ते टॉप वगैरे. सो तशीच म्हणजे तिकडं मी एक डिझायनर आहे, तिच्याकडून मग हे लुक्स बनवून घेतले. या आणि याचं तर अ, हा सांगेल आता.
<laughs> नाही, मुळात अ, जेव्हा स्टोरीवरती काम चालू होतं त्यानंतर फायनल झाल्यानंतर बोललो आपण आता कॉस्ट्युम्स काढूयात तिथे. तर तेव्हा आम्ही बघितले की आठ कॉस्ट्युम्स आहेत. मग तिथून पुढे डिरेक्टर आम्ही बोलले बापरे आठ कॉस्ट्युम्स काय कमी करत कमी करू शकत नव्हतो, ऑलरेडी खूप जास्त सीन्स होते, तरी रिपीट काय काय ठिकाणी झालेले आहेत. तर आठ, आणि त्यात ते असं टास्क असतो आपल्याला की एक दोन दिवसाचं शेड्यूल होतं शूटचं, तर ते कसं करता येईल, पण ठीक आहे तिसरा दिवस लागला. आठ कॉस्ट्युम्स आता हिचं हिच्याकडे रेफरन्स होता ॲक्च्युली लुकचा, हिचा एक लुक आहे, तर ह्यावरती आता मग माझं होतं की मेकॅनिकचं आहे कॅरेक्टर, तर सो प्रत्येक ठिकाणी मी तिथेच नाही आहे ना, मी एका ठिकाणी हिचं एक होतं ठरलेलं लुक की हिला ओव्हरऑल तेच आहे, येस, आणि बाकी ठिकाणी लास्टला फक्त दोन जेव्हा तिचे लुक चेंजेस होतात तिथे होतं, पण माझं स्टार्ट टू एंड मला एकच आहे, मी शेवटपर्यंत मेकॅनिकच राहतो, माझं काही चेंज होत नाही. त्यामुळे ते एक अ, नंतर मग जसे हे जे फायनल झाले त्यानंतरच मग मग मी चेंजेस कलर वगैरे हे बघून त्या गोष्टी सगळ्या झाल्या.
बरं, आता एवढ्या शूट दरम्यान अ, कुठेतरी असं काहीतरी ना अडचणी आल्या असतील किंवा काहीतरी किस्से झाले असतील, काही अशा आहेत का गोष्टी की जिथे अ, काहीतरी छोटासा प्रॉब्लेम आलाय पण छान सॉल्व्ह केला गेला, असं काही झालं?
ॲक्च्युली लकीली या गाण्याला अ, आम्हाला फारसे प्रॉब्लेम आले नाहीत, कारण आता हा जसं म्हणाला तसं आमचं चॅनलचं हे चौथं गाणं आहे. तो आम्ही प्रत्येक गाण्यातून काही ना काहीतरी शिकत आलो. सो त्या गोष्टी आम्ही इकडे अवॉइड केल्या. आणि बेसिकली हे गाणं आमच्या गावीच शूट झालं, म्हणजे याच्या गावी. अ, तो तिकडे आम्हाला ॲक्सेसिबिलिटी सगळी अ, अ, होती, म्हणजे होती म्हणण्यापेक्षा ती करून दिली आमचे जे प्रोडक्शन हेड आहेत सुमित, अ, तर त्यांनी असं आहे की ते जिथे कमी तिथे आम्ही, असं आहे, म्हणजे ते कधीच कुठं कुठल्या गोष्टीला आम्हाला कमी नाही पडू नये. सो आम्हाला स्ट्रेस नसतो की टेक्निकल किंवा बाकीच्या प्रोडक्शनकडून काही प्रॉब्लेम्स येतील वगैरे. थोडेसे झाले म्हणजे लोकेशन वाईज, कारण आम्ही ॲक्च्युअल घरामध्ये, म्हणजे जे माझं घर दाखवले तर तिथे फॅमिलीज राहत होत्या, तर अ, त्यांचं असं होतं की त्यांचं एक रुटीन असतं, म्हणजे तुम्ही का-, काहीही करा पण त्यांना सपोज त्यांच्याकडं, अ, गाय किंवा शेळ्या वगैरे होत्या तर त्यांना त्यांच्या धारा काढायच्या असायच्या. सो then that time आम्हाला तिथे शूट थांबवावं लागायचं. सो बट मग आम्ही त्याला एक्सटेंड केलं, कारण मग ते तर एक्सपेक्टेड असतं शूटमध्ये की आपण हे करू शकतो. किंवा बाकीचं जे गॅरेज होतं जिथे आम्ही शूट केलंय तर तिथे असं होतं की त्यांचं ते, अ, जे, अ, घर, हां, सो बट आज मी जसं म्हणाले ना, माणुसकी कुठून शिकावी, तर अ, त्यांनी असं होतं की त्यांच्याकडे कस्टमर्स यायचे, पण ते he was like की थांबा आमच्याकडे शूट आहे, आणि दिवसभर ऑलमोस्ट चार वाजेपर्यंत सकाळपासून त्यांनी काही कस्टमर्स घेतले नाहीत आणि आम्हाला तसं सपोर्ट केलं.
खरं.
सो म्हणजे खूप हेल्पफुल होतं सगळं आणि खूप छान झालं शूट एकंदरीत.
आणि गाण्याचा आवाज तर खूपच छान आहे दोघांचा. इतकं सुदिंग गाणं आहे, सिनेमॅटोग्राफीला पूर्ण जाणारं म्हणजे खूप क्यूट प्रकारे डिझाईन करण्यात आलंय. काय सांगाल या पण प्रोसेसबद्दल?
ही या प्रोसेसमध्ये ॲक्च्युली आम्ही नव्हतोच, कारण की मी बोललो ना की ऑडिओ ॲक्च्युली हा दीड वर्ष आधी रेडी झालेला आहे.
रेडी झाला.
तर हे ऑलरेडी एका प्रोडक्शनला गाणं गेलेलं होतं, पण तेव्हा मी ऐकलं होतं, कारण की जे डिरेक्टर आहे त्यांच्याकडेच ते गाणं होतं. तर अ, काही कारणास्तव त्यांच्याकडून ते झालं नाही. तेच प्रोडक्शन नंतर म्हणजे नॅन एंटरप्राइजेस त्यांच्यासोबत कोलॅबरेशनमध्ये असं आलं की आपण करूयात, तेव्हा करूयात. मग पहिलंच ऑलरेडी सगळं झालेलं होतं, फक्त मिक्स अँड मास्टर आत्ता करावं लागलं, कारण की ते त्यावेळेला झालेलं होतं थोडं दोन वर्षाच्या ह्याच्यामध्ये. पण ऑडिओ कामालाच होता, मला तेव्हाही आवडला होता, पण तेव्हा ॲक्च्युली ते गेलं होतं, पण ते फिरून परत माझ्याकडे झालं.
आणि सोनालीचा आवाज आणि रवींद्र सर, सो खूप छान आलं.
आणि तर
म्हणजे जेव्हा आत्ता आम्ही शूट केलं आणि त्यांनी जेव्हा व्हिडिओ पाहिला तर he was like की अरे मला माहिती असतं की अ, एवढा छान व्हिडिओ झालाय तर मी परत एकदा गायलं असतं. <laughs> सो खूप म्हणजे त्यांचं तेव्हा गायलेलं गाणं आत्ता पण तेवढंच आपल्याला आपलंसं वाटतंय. It is म्हणजे ते दाद देण्यासारखं आहे की दोन वर्षापूर्वीचं गाणं आपण आत्ता ऐकतो. सो त्या दोघांचा आवाज तर म्हणजे सांगायची गरज नाहीये, दोघंही त्यांच्या त्यांच्या फील्डमध्ये उत्तम आहेत.
हां. येस, नक्कीच. आणि तितकंच साजेशी व्हिडिओग्राफी झाली आहे. त्याच्यामुळे हे खूपच जास्त म्हणजे कॉम्बिनेशन खूप छान दिसतंय. So thank you so much दोघांनाही. फक्त जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
अं, आमचं गाणं बघा आणि जेन्युअनली म्हणजे आम्ही असं अपील नाही करत आहे की फक्त लाईक करा किंवा शेअर करा. जर तुम्हाला गाणं आवडलं तर तुम्ही लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अजून एक गोष्ट, त्याच्यावर रील्स पण बनवा. जर तुम्हाला असं वाटेल की आमच्या गाण्याशी तुम्ही रिलेट करू शकता, रील्स बनवा आणि आम्हाला टॅग करा.
येस,
सूर्याशक्ती प्रोडक्शन या नावाने आम्ही इंस्टाग्रामवर आणि यूट्यूबवर पण सूर्याशक्ती प्रोडक्शन्स हा आमचा चॅनल आहे. तर धन्यवाद.
Thank you.
Thank you.